ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी. उगार खुर्द येथील छत्रपती संभाजी महाराज अभिवृद्धी संघ यांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज चौक येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज चौक येथे आज प्रतिमेची पूजा डॉक्टर PV Jong यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर जोंग म्हणाले, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा लवकरात लवकर उभा करूया, यासाठी सर्वांनी जोमाने प्रयत्न करूया. पुढील वर्षापर्यंत पुतळा उभा करू अशी अपेक्षा धरून कार्याला लागू. या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याकडे पाहून त्यांची स्मृती सर्वांना मिळेल, त्यांचा आदर्श घेता येईल, यासाठी पुतळा लवकरात लवकर उभा करूया असं ते म्हणाले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज अभिवृद्धी संघाचे कार्यकर्ते म्हणाले, लवकरात लवकर पुतळा उभा करण्याचे प्रयत्नशील आहोत असं सांगितलं. यावेळी छत्रपती संभाजी महाराज अभिवृद्धी संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघ, मराठा समाजाचे कार्यकर्ते, छत्रपती संभाजी महाराज यांचे अभिमानी गावकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.